बस बस बस.
ऐका ना, एकदम असा फुल किडनॅपिंग वाला फील होतोय मला.
दोन तीन.
Look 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 look.
अरे तुम्ही पागल आहात का? इथे कुठे आणलं मला? इथे नव्हतं यायचं. अरे
Sampada continue rolling.
एक एक एकच सेकंड, सॉरी.
Sampada का
तुम्ही कुठे घेऊन आलात? आणायचं तर.
कारण आज मकर संक्रांत आहे आणि किती गोड.
नाही ना, कारण नाही नको.
आज मकर संक्रांत आहे.
अरे यार, पण इथे नव्हती साजरी करायची संपदा.
आ-
मी चालले यार.
ए, ए, ए.
ए घरात नाही करायची कुठे काय?
हा.
सॉरी भाई, हे बघा, पण लोचा होऊ शकतो हे माहिती आहे ना तुम्हाला? परत असं तुम्ही करू नका, मी आधीच सांगते.
अगं ए शिवा, काय काय थांब ना यार.
संपदा, तू ह्याच्यात पडूच नको. तुला नाही माहिती ही पोरं कशी आहेत. माझ्या आनंदासाठी ना वाटेल त्या गोष्टी करतील ते.
हा.
अच्छा पोरं का? पण मीच सांगितलंय त्यांना.
अगं अरे यार, मी मी चालले.
ए, ए, ए.
ए ए ए, ऐक ना, थांब ना थांब ना थांब ना यार शिवा. ए बघा, तो डंबू कोणालाही होकार देईल आणि हा सॉरी.
मग त्याने कोणालाही
हो हो
हां, deeper left.
होकार दिला.
शिवा, त्या डंबूने कोणालाही होकार दिला तर तरी माझी खरी वहिनी तूच.
ट्रॉली नाही आहे.
Trolley voice over होगा अभी.
ए म- ऐक ना, मी ना तुझ्याशिवाय सण साजरा नाही करणार आहे आणि अ, कोणी असलं ना तरी आम्हाला आम्हाला तूच हवी आहेस ग. आम्हाला नाही आवडत ती नेहा, सांगा ना तिला.
अगं संपदा, असं नको बोलू, ती चांगली मुलगी आहे.
चा- चांगली तुला कशी काय ती नेहा आवडायला लागली ग?
अगं शिवा, तिने होकार दिला आशूला.
मग काय? ए,
Voice over, slow trolley.
Sorry Neha, मला ना माहीत नाही आहे म्हणून तुझ्याबद्दल बोलतो आणि मला हे सगळं ऐकून घ्यावं लागतं. काय करू ना, माझी कोचिंग चालली आहे.
Sampada continue, action.
ए शिवा, आमचं ठरलंय हा. म्हणजे मी, आई, बाबा, भाऊ हे करणार आहे, त्यामुळे आम्हाला तूच हवी आहेस तर चल
होल्ड होल्ड होल्ड, ट्रॉली ले ले.
आम्ही पण आम्ही पण आम्ही पण नाही साजरा करणार, सोड
जायचं.
ऐका,
ना.
हा हो, नाही नाही हा नाही करत.
माझं ऐकून घ्या.
शिवा, सणासुदीच्या घरात सोडून घरात नको काय डिंपल.
बरोबर आहे भाई.
तेच तर तुला नाही समजत काय?
अरे ऐका ना, पण प्रॉब्लेम होऊ शकतो तेच सांगतेय.
अगं काही प्रॉब्लेम. एक काम करू शकतो आपण, अं, एक काम करूयात. हा तू ना जरा असं थोडं थोडंसं असं पतंग उडव आणि मग जा, मग काय हरकत आहे एवढं?
आ भाई मजा
अरे
करू शकतो करू शकतो,
येईल.
नको, ऐका माझं.
शिवा.
करूयात करूयात.
हां, संपदा संपदा ते असं घे की
शिवा शिवाय आता इथपर्यंत आलीच आहेस ना, तर मग आई, बाबा, भाऊंना जरा असं भेट ना, त्यांना किती बरं वाटेल ना. आणि मग थोडी थोडीशी पतंग उडव आणि मग जा, आम्हाला पण मजा, ते पण खुश.
शिवा, आता आम्ही एवढे सगळे आलो आहोतच, तर जरा पतंग वगैरे उडू ना काय?
काय बोलतोय भाई, एक नंबर एक नंबर.
मज्जा करूयात, चला.
अं, पण तरी पण मी
hold hold hold.
पण अगं चल, तू एवढी भारी तर दिसते, असा पदर घे डोक्यावर, चल चल.
चालेल ना, मग काय, एवढी छान दिसते, त्यांना पण बघू दे किती छान दिसते आमची शिवा.
अगं चल ग तू चल.
आई, बाबा, भाऊ, लवकर या, लवकर या.
आशू बाबा.
हाय.
काय झालं म्हणजे भाई, आपली गँग आली आहे.
मग गँगची लीडर कुठे आली नाही वाटतं?
अरे शिवा शिवा आम्ही येतच नाही.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर एंट्री आहे भाई. अरे वा.
भाऊ नमस्कार.
अरे सौभाग्य.
काका.
तुम्ही पाया पड. निघण्यापासून इथून.
हळू बोला जरा, आज संक्रांत आहे. आणि ते आई.
हा, अशी मुवमेंट होतं. जा साईडने लवकर जा.
आता तू या घरची सून नाहीयेस हे लक्षात नाही राहत तुझ्या?
तुम्ही जरा हळू बोला कीर्तीताई. आणि आज संक्रांत आहे, अहो गोड बोला. एक मिनिट, ते बाबा.
हे खाऊ नको, तिकडे दे.
हे घ्या, तिळगुळ घ्या आणि गो अहो घ्या ओ तिळगुळ.
शिवा, ऐक ना. तू का आलीस?
तिळगुळ घ्या आणि मनातलं बोला अहो.
निघण्यापासून असं जरा खाली ये, खाली ये.
तिला कळत नाही काय ग? काय आहेस तू इथे? अगं आता तू या घरची सून पण नाहीये आणि ज्याच्यासाठी आली आहेस ना त्याची बायको आता इथे आहे.
मी येणारच नव्हते.
मी फोर्स केलं तिला.
हो, आणि तिला तेच हवं होतं अगं.
कीर्ती, आशू, आज सणाचा दिवस आहे, वाद नको. आणि शिवा आली आहे ना, चला आपण सगळे मिळून आनंदाने हा सण साजरा करूया.
भाऊ भाऊ भाऊ
भाऊ, इथे नेहा आहे ना, तिला वाईट वाटेल ह्याचा कोणी विचार करताय का?
नाही अ, कीर्तीताई, भाऊ म्हणतात त्याचा विचार करायला हरकत नाही म्हणजे.
काय?
नाही, आज आज तसे सणाचा दिवस आहे आणि अ, माझा या फॅमिलीसोबत पहिला सण आहे ना, मग वाद कशाला ना.
एकदम करेक्ट, एकदम करेक्ट बोल. हे घे, तिळगुळ घे आणि गोड बोल.
तू पण तिळगुळ घे आणि गोड बोल.
मी मी- मी- मी काय म्हणतो भाऊ, आता सगळे जमलेच आहे तर आपण पतंग उडवायची कॉम्पिटिशन घेऊया.
हा बाई, खेळू ना.
मी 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 टीम पाडतो. अ,
नाही, मी मी अ, मी बघेन ना फक्त, म्हणजे मी खेळणार नाही.
Thank you, thank you. Shiva, इकडे ये तू, खाली ये. मी शिवाच्या टीम मध्ये इथे, अशी इथे.
आले.
पटकन ये. धावत ये, धावत ये. हा, स्ट्रॉंग टीम यावं तुला.
Yes.
हा, मी शिवाच्या टीम मध्ये.
मग त्या टीम मध्ये मी नाही.
अर्थात मी पण.
Thank you, thank you, thank you.
हा, अ, अ, कीर्ती या बसून. कीर्ती तुम्ही जाओ.
Thank you. ताई, ये इकडे असं सरळ. असं पदर ये. भावना इथे आहात तुम्ही?
ए, नाही.
तिथे हात लावू नको. काय करायचं? ये इकडे. अरे भाई, जिंकणाऱ्या टीममध्ये उभा आहे. अच्छा, ओके.
हा, नो प्रॉब्लेम.
जस्ट टाका.
जा, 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 जा.
ए भाई, आशू, टीम कोणती तुझी?
तुमची काय?
ये. आजा.
ये.
हा? आई ठसन लक्षात ठेवा हा. अरे इथे त्यांच्यात आहात तुम्ही?
बाई.
जिंकणाऱ्या टीम मध्ये या. मला असं थोडं पिशवी दे. दोन तीन. हा, एक नंबर. चला पतंग उडवू.
बरं झालं आपण रस्सीखेच नाही करत.
नाहीतर
हा, तेच तेच.
म्हणजे आम्ही तिघं. हा, ready, roll please, one two.
अरे आपण तिघच पुरेसे आहोत आणि तसंही काही रस्सीखेच नाहीये ना, आणि असतं तरी सुद्धा आम्हीच सगळ्यांना भारी पडलो असतो.
नाही नाही.
नाही नाही, रेडी, स्टँड लेफ्ट.
आम्ही तिघेच.
अरे आपण तिघेच पुरेसे आहोत आणि तसंही काही रस्सीखेच नाहीये ना, आणि जरी असती तरी आम्हीच सगळ्यांना भारी पडलो असतो.
नाही नाही, चुकतंय तुमचं. जरी रसिकेच असताना तरी असले भारी पडला असतात ना, दोन दिवस उठलाच नसता.
हा हा, चला चला चालेल सर, चला चला. आता काय करूया, आपण सगळे पतंग उडवूया. मी आणि लक्ष्मण जजेस आहोत.
एक नंबर.
ठरलं?
येस.
चलो, तुमच्यातलं कोण जिंकलं हे आम्ही सांगणार. चला
चला चला.
First class.